आता तर स्पष्टच झालं ना, कारण माननीय उद्धवजी तीन दिवस दिल्लीला जाऊन बसले, परंतु त्यांची जी अपेक्षा होती की त्यांचा चेहरा घोषित व्हावा हा त्यावेळी झाला नाही.
हा.
किंबहुना म्हणजे आमचा तर राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे आम्ही दिल्लीला जातो, आमच्या दिल्लीला जाण्यावर किती टीका, पण हे तीन दिवस बसले आणि सोनियाजींसोबत त्यांची बैठक झाली. सोनियाजींनी फोटो अलाव नाही केला, बैठकीचा फोटो देखील बाहेर आला नाही, अलावच नाही केला त्यांनी. आणि एवढं सगळं होऊन ते परत आले, काही त्यांना मिळालं नाही. आणि आता पवार साहेबांनी तर क्लिअर कट घोषित केलं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार नाही, आणि नाना पटोलेंनी लगेच री ओढली की मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार नाही. त्यामुळे आता हे तर पक्कं झालं आहे की उद्धवजींच्या मनात जे होतं की त्यांना मुख्यमंत्री पदावर ठेवून आणि किंवा त्यांचा चेहरा समोर ठेवून, मला असं वाटतं की पवार साहेबांच्या डोक्यात कोणाला मुख्यमंत्री करायचं हे जवळजवळ शिस्त आहे.
हा.
ते आता मला विचारू नका कोणाला करायचं आहे त्यांना, पण मी तुम्हाला एवढं निश्चित सांगतो की त्यांच्या डोक्यात जे तीन चार चेहरे असतील त्याच्यामध्ये उद्धवजींचा चेहरा नाही.
हा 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 मी ते विचारणार होतो ॲक्च्युली. हा. त्यांच्याच अं, पक्षातला महिलांचा चेहरा असेल.
ते मला माहिती नाही, ते ठरवतील, पण मी मी तुम्हाला कोण नाही हे सांगू शकतो.
हा. हा.
त्यांच्या डोक्यात कोण आहे हे पवारांच्या डोक्यात हे सांगणं फार कठीण आहे.
हा.